आपण पाहताय महाधुरळा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना पाठिंबा दिल्याचे बक्षीस म्हणून माजी आमदार संजय घाटगे यांना जिल्हा बँकेचं स्वीकृत संचालकपद देण्याचा शब्द पालकमंत्री मुश्रीफ यांनी दिला होता. या संदर्भात महाधुरळा ब्रेकिंग न्यूज आपण दिली होती, ती ब्रेकिंग न्यूज आज खरी ठरली. कोल्हापूर जिल्हा बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत संजय घाटगे यांना आज स्वीकृत संचालक म्हणून नियुक्त करण्यात आलं. पालकमंत्री मुश्रीफ यांच्यासह माजी खासदार संजय मंडलिक व सर्व संचालकांनी त्यांचं अभिनंदन केलं. खरं तर विधानसभा निवडणूक अतिशय चुरशीच्या टप्प्यावर पोचलेली आहे. यावेळी त्यांना हे बक्षीस दिलेलं आहे. ज्या पद्धतीनं घाटगे यांना बक्षीस मिळालेलं आहे त्याची परतफेड आता विधानसभा निवडणुकीत करावी लागणार आहे, कारण विधानसभा निवडणूक आता चुरशीच्या टप्प्यावर पोचलेली आहे. समरजित घाटगे यांनी तुतारी फुंकलेली आहे. शरद पवार यांनी थेट पालकमंत्री मुश्रीफ यांच्या दारात समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात घेतलं. यामुळे आता दोघात चुरशीची लढत होणार आहे. या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहणार आहे. यामुळं आज हसन मुश्रीफ यांनी आपले मित्र संजय घाटगे यांना संचालक पद देऊन स्वतःची कागल विधानसभा मतदारसंघात एक मोठी मजबूत पाठिंबा त्यांनी मिळवलेला आहे. यामुळं त्यांची ताकद निश्चितपणे वाढलेली आहे, कारण लोकसभा निवडणुकीत मंडलिक, घाटगे आणि मुश्रीफ हे तिघेही एका बाजूला होते आणि संजय घाटगे दुसऱ्या बाजूला होते, तरीही केवळ तेरा हजाराचं मताधिक्य यावेळी मंडलिकांना मिळालं. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत मोठी चुरस असल्याने मं मुश्रीफ यांनी संजय घाटगे यांना आपल्यासोबत घेतलेला आहे. त्याचा फायदा त्यांना निश्चितपणे होणार आहे. यामुळेच आता एकूणच हसन मुश्रीफ यांची उमेदवारी ही प्रबळ आहे.
या निवडीमधलं जे जे काय करता येईल ते आपल्या कार्यकर्त्यांच्या स्वास्थ्यासाठी करायचा आपला मनोदय आहे आणि त्याला आपल्या कार्यकर्त्यांच्या स्वास्थ्यासाठी साहेब जीवाचं करतील हा विश्वास मला आहे.
समरजित घाटगे आता त्यांना कशा पद्धतीनं टक्कर देणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. महाधुरळा ब्रेकिंग न्यूजमध्ये आपण संजय घाटगे यांना मुश्रीफ संचालक करणार अशी बातमी दिली होती आणि ती बातमी आज खरी ठरली.
मी संचालक होण्यापेक्षा आपल्या कार्यकर्त्यांचं स्वा स्वास्थ्य हे जास्त माझ्या महत्वाचं आहे आणि तिथं निश्चितपणानं मुश्रीफ साहेब योगदान देतील याची मला खात्री आहे.
राहुल देसाई भाजप सोडणार, के पी पाटील महायुती सोडणार, समरजित तुतारी फुंकणार, ए वाय पाटील महायुती सोडणार, अशा अनेक बातम्या आपण ब्रेकिंग न्यूज म्हणून दिल्या आणि त्या सगळ्या बातम्या खरा ठर खऱ्या ठरल्या.
त्यांनी हे औदार्य दाखवलं, मोठेपणा दाखवला, ते या ठिकाणी मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जे जे काय खारीचा वाटा या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून मंत्रालयाला मला जी जबाबदारी टाकतील की तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं निश्चितपणानं मुश्रीफ साहेबांना म्हणजे पश्चाताप होणार नाही किंवा वाईट वाटणार नाही, अशा पद्धतीचे काम करून आपण सगळे मिळून दाखवूया.
आज संजय घाटगेंची बातमी ही खरी ठरलेली आहे. काय म्हणतात संजय घाटगे बघूया.
आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला काही लोक विचारायला, मला काही पत्रकार विचारतायत की फोटो एक झालाय, कार्यकर्ते काय करणार, काय करणार? मला जोरात साहेबांना आपल्या आपल्या निवडणुकीमध्ये जेवढं राबलो नाही त्याच्यापेक्षा जास्त राबायचं या मला, एवढीच या निमित्तानं तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मुश्रीफ साहेबांचे, बंटी पाटील साहेबांचे, सावकार साहेबांचे आणि तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.